नमस्कार. रोजच्या आहारामध्ये दह्याचा वापर आपण कोणत्या ना कोणत्या कारणासाठी करतच असतो. हे दही जमवण्यासाठी दूध पावडर, कॉर्नफ्लॉवरचा वापर अजिबात न करता एका ट्रिकने आपण छान दाटसर असे दही जमवणार आहोत. घरच्या घरी बनवलेल्या दह्याच्या वड्या तर छान पडल्या जातात आणि दह्यामध्ये पाणी देखील अजिबात होत नाही. तर दही जमवण्यापासून ते दही आंबट न होण्यापर्यंत आपण काही टीप आणि ट्रिक लक्षात ठेवलं की परफेक्ट डेअरी स्टाईल मलईदार असे हे घरच्या घरी तुम्ही देखील सुरीने कापता येईल असे दही तयार करू शकता. चला तर वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम दही करण्यापूर्वी गॅसवरती मी एका पातेल्यामध्ये एक लिटर म्हशीचं दूध घेऊन छानपैकी मंद गॅसवरती ते तापायला ठेवलेलं आहे. म्हशीच्या दुधाऐवजी तुम्ही या ठिकाणी दही जमवण्यासाठी गाईच्या दुधाचा वापर केला तरीही चालेल. मंद गॅसवरती दुधाला छान उकळी आल्यानंतर आता आपण मंदच गॅसवरती अजून दहा मिनिटं छानपैकी हे दूध तापवून घेणार आहोत. दूध तापवत असताना साईडला जी मलाई जमा होते ना ती चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करून घ्यावी, त्यामुळे छानपैकी दूध हे दाटसर असं होतं. गॅसची आच कुठेही मोठी न करता मंदच गॅसवरती छानपैकी दूध तापवून घेतल्यामुळे दूध देखील छानपैकी तापले जाते. तर या ठिकाणी साधारणपणे दहा मिनिटं झालेली आहेत. आता गॅस बंद करून बोटाला सोसवेल इतपत आपण हे दूध थंड म्हणजेच कोमट करून घेणार आहोत. दुधामध्ये विरजण घालण्यापूर्वी दूध खूप थंड किंवा खूप जास्त गरम देखील नसावे. गरम किंवा थंड दुधामध्ये विरजण घातले की डेअरीसारखे दही अजिबात जमत नाही. कोमट असं या ठिकाणी दूध झालेले आहे. दही लावण्यासाठी जे विरजण घेतलं जातं ना छान ते दाटसर आणि क्रीमी असायला हवं. तर ह्या ठिकाणी साधारणपणे मी दोन चमचे अशा प्रकारे दही फेटून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे स्टीलच्या पसरट डब्याला आपण चौबाजूने मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे विरजण लावून घेऊयात. एक चमचा दही डब्याला व्यवस्थित लावून झाल्यानंतर आता त्यामध्ये कोमट झालेले दूध ओतून घेऊयात. आणि या ठिकाणी एक महत्त्वाची टीप आहे, जे तुम्ही विरजण लावण्यासाठी दही घेताना ते देखील जास्त आंबट नसावे, ताजे दही असावे. उरलेलं एक चमचा विरजण घालून व्यवस्थित मिक्स करावे. दुधामध्ये विरजण जास्त झालं तरी देखील दही आंबट होते. दुधामध्ये दही व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर जोपर्यंत दूध शांत होत नाही ना तोपर्यंत अशा प्रकारे दुधामध्ये हा चमचा उभा धरावा. ही एक महत्त्वाची टीप आहे. अशा प्रकारे दुधामध्ये चमचा व्यवस्थित दूध शांत होईपर्यंत धरला की छानपैकी परफेक्ट असं दही डेअरीसारखं जमलं जातं. दूध पूर्णपणे शांत झालं की अजिबात डबा जास्त हलवू नये. डबा हलला की व्यवस्थित आतमध्ये दही जमलं जात नाही. आता ह्या ठिकाणी दूध पूर्णपणे शांत झालेलं आहे. आता डब्याला झाकण लावून आपण रात्रभर हा डबा एखाद्या उबदार जागेमध्ये ठेवून दही छान जमवून घेणार आहोत.
रात्रभर हा डबा मी उबदार जागेमध्ये ठेवून छानपैकी दही हे जमवून घेतलेले आहे. तर ह्या ठिकाणी पहा, हाताला देखील अजिबात हे दही लागत देखील नाही. दही जमल्यानंतर दह्याचा डबा फ्रीजमध्ये दोन तास ठेवला की छानपैकी दही सेट होते. कॉर्नफ्लॉवर, दूध पावडर न वापरता देखील छानपैकी ते वडीदार असे दही तयार झालेलं आहे. अजिबात दह्यामध्ये जास्त पाणी देखील झालेले नाही. अशा प्रकारे मलईदार आणि दाटसर एकदा तुम्ही दही करून पाहिलं की डेअरीतील दही तुम्ही आणणंच बंद कराल, इतकं दाटसर असं हे दही तयार होतं. तर अशा प्रकारे दही जमवून तुम्ही देखील छान वडीदार आणि मलईदार डेअरीसारखे दही घरी करू शकता. अशा प्रकारे दही जमवून ते फ्रीजमध्ये चार ते पाच दिवस ठेवलं तरी देखील ते आंबट देखील होत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे दह्यामध्ये पाणी देखील होत नाही. तर तुम्ही देखील अशा प्रकारे डेअरी स्टाईल घरच्या घरी दही लावून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे माझी तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा. अशा नवनवीन आणि साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवला तर अजिबात विसरू नका. बेलची घंटी वाजवल्यामुळे जेव्हा मी रेसिपी अपलोड करते ना, त्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळतं. हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.